त्यांना नोटीस देण्याचा प्रश्न येत नाही. शासकीय जागेमध्ये केल्यानंतर त्यांना नोटीस देण्याचा प्रश्न येत नाही.
त्याचबरोबर खरं पाहिलं तर सुरेश धस यांचे पी ए जे आहेत ते ते संतोष देशमुख प्रकरणावरून पैसे मागत असल्यावरून जे आहे ते मराठा बांधवांनी त्यांना चोप दिलंय, मारहाण केलंय, त्या प्रकरणाकडे कसं बघता?
आता सुरेश धसांचे कार्यकर्ते हे सर्व असेच आहेत हो, खोक्यासारखेच कार्यकर्ते आहेत, असे अनेक आहेत, शेकडो कार्यकर्ते आहेत त्यांचे, असे सिद्धांत करणारे. आता धाराशिवला धाराशिवला त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्या आशिष आशिष विशालनं आशिष विशालनं अशाच प्रकारचे ते अधिकाऱ्याकडून, लोकांकडून, त्याच्याकडून पाच पन्नास लाख रुपये काहीतरी गोळा केले म्हणतात. हे पैसे गोळा केले, हे कोणा के कोणाच्या नावावर केले? सुरेश धस साहेबाच्या नावावर केले, कारण ते त्यांचा पी आहे. त्यांनी सांगितलं की मी त्यांचा पी आहे, मी कार्यकर्ता आहे, पी आहे, असं म्हणून पैसे गोळा.